अभिनंदन. आज रक्षाबंधन आहे. आज माझी बहीण येणार आहे. आपण त्यांना थोडंसं गिफ्ट वगैरे देणार आहे. की बऱ्याच काही दिवसाच्या नंतर भेटणार आहे आपण. आजचा दिवस तर गाईज, माहिती आहे तुम्हाला आज काय रक्षाबंधन आहे. तर सगळ्याला अभिनंदन की की आज रक्षाबंधन आहे आणि आज खूप माहेरावरून आपली बहीण येत आहे एवढ्या येणे. त्यांना आपण आपलं काम बनतं की आपण त्यांना काहीतरी गिफ्ट द्यावा, त्यांची रक्षा करावा, आहे की नाही? कारण की ते आपल्या बहीण आहे ना, त्यामुळे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. आज खूप खास दिवस आहे आणि वातावरण बी बघू शकता तुम्ही कसं काय आहे आजचं वातावरण. खूप चांगलं आहे, मस्त आहे. तुम्हाला दाखवतो मी एक मिनटं थोडं. तर गाईज, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आपले. तर काहीतरी काम आहे माझं, त्याच्यामुळं काहीतरी कंटेंट बनवता येत नाही मला व्हिडिओ. तर आपण जाऊया, चांगल्या पद्धतीने शूट करूया, कुठंतरी जाऊ आणि तुम्हाला दाखवतो मी कसं निसर्ग आहे आपलं छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, आज खूप चांगला दिवस आहे. ते तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, है की नाही? तर भेटा आपल्या बहिणीला. बऱ्याच काही दिवसापासून भेटले नसेल तुम्ही, पण मी पण भेटलो नाही तुम्हाला ते सांगतो मित्रांनो. असं नाही की तुम्हाला म्हणतो, मी पण लय दिवस झाले माझ्या बहिणीला भेटलो नाही. तर आज येणार आहे ती, संध्याकाळी येणार आहे आणि तिला भेटणार आहे मित्रांनो मी. आणि तिला एकदम सरप्राईज देणार आहे की आज किती दिवसाच्या नंतर मी तिला भेटलो नाही आणि तिला गिफ्ट वगैरे द्यायचं आहे मला. मित्रांनो बघा, आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ येत आहे, तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. हा लाईव्ह आहे, आजचा दिवस चांगला आहे, त्यामुळे चला म्हटलं लाईव्ह येऊया आणि मित्रांना आणि मैत्रिणींना आणि माझ्या बहिणी भावांना सांगतो की आज कोणसा आणि कसा मोसम आहे, है की नाही? तर मित्रांनो, ध्यानात राहू द्या आपल्या छत्रपती संभाजीनगर कसं आहे कसं नाही ते तुम्हाला माहिती, मला माहिती. तर मित्रांनो, भेटूया आपण या व्हिडिओमध्ये. आता सध्या मला बाहेर जायचं आहे, थोडंसं शूट वगैरे करायला साठी जायचं आहे. आणि शूट काय माहीत होतं की नाही आज, नाही झालं तर बहिणीला आणायला जायचं आहे मला स्टेशनवर. चला जाऊया स्टेशनवर आणि घेऊया तिथून आपल्या बहिणीला आणि जाऊ आपण घरी आणि तिच्याशी गप्पा मारूया आपण की दीदी इतके दिवस तुला भेटलो नाही, आज भेटलो. चला भेटूया मित्रांनो. चला बाय मित्रांनो, बाय बाय बाय. चला.